नमस्कार मंडळी, प्रत्येकाला वाटते की आपल्या घरी सुख समाधान शांती असावे, म्हणून आपण अनेक अडचणांना जेव्हा सोडवायसाठी देवावर सोपवतो त्यासाठी आपल्या घरात एक छानसा देवारा बनवतो व देवाची मनोभावे पूजा करत असतो. मात्र बऱ्याच वेळेस आपण पूजा करून आपल्याला सुख समाधान येण्याऐवजी दुःख, अशांती आणि अनेक अडचणींना सामोरे जावं लागतं. मग ह्या अडचणी का येतात याचं आपल्याला कारण माहीत नसतं. तर याचं कारण आपल्या घरातील देव्हारा असतो. आणि मित्रांनो, आपण देवाची पूजा करत असताना यात काही चुका करत असतो. त्या चुका आपण पहा. प्रथम आपल्या देव्हारा हा घराच्या ईशान्य भागात असावा. जर तशी सोय नसेल तर देव्हारा हा शक्यतो पूर्व पश्चिम भागात ठेवावा. त्यानंतर मित्रांनो, आपण एक गोष्ट करतो की एकाच देवाचे दोन फोटो ठेवतो. हे अत्यंत चुकीचं आहे. एकाच देवाचे दोन फोटो किंवा मूर्ती किंवा अशी काही ठेवू नका. एक तर मूर्ती ठेवा किंवा फोटो ठेवा, दोन्हीपैकी एक ठेवा, म्हणजे ते चांगलं होईल. त्यानंतर आपण काय करतो की पूर्वजांचे जे फोटो आहेत किंवा त्यांच्या मूर्ती आहेत की त्यांचे ज्या त्याला आपण काय म्हणतो टाक, जे आपण त्याला पादुका म्हणतात, तर टाक असतात ते ठेवतात, ते नका ठेवू, त्याच्याऐवजी ते बाजूला ठेवा. त्याचप्रमाणे जिना किंवा ज्या ठिकाणी वरून पायानं जातात अशा बाजूला, खालच्या बाजूला तुम्ही देवघर बनवू नये. अप्रत्यक्ष देव तडवल्याचं त्यात निष्पन्न होतं किंवा ते पाप आपल्या माथी लागतं. देव्हारा हा आजकाल फरशांचा बनवला जातो किंवा इतर दगडांचा बनवला जातो, तर तो घरात नसावा, त्याऐवजी लाकडाचा देव्हारा असावा. शक्यतो लाकूड सागाचे मिळाले तर छानच, किंवा इतर कुठल्याही लाकडाचं असेल तरी चालेल. देवघरात कोणकोणते देव असावेत हा एक महत्त्वाचा प्रश्न आहे. तर मंडळी, देवघरात लंगडा देव म्हणजेच बाळकृष्ण, अन्नपूर्णा माता, गणपती, कुलदैवत, शंख, टाक, इष्टदेवता असाव्यात. शंख शक्यतो ज्या परंपरागत चालत आला असेल तरच शंख ठेवा, अन्यथा शंख असल्यामुळे आपल्या घरात किरकिऱ्या किंवा भांडणांचा नाद होऊ शकतो. त्याचप्रमाणे दुसरा मुद्दा येतो की देवांची उंची किती असावी, तर आपल्या मधले बोट आहे उंच, त्याच उंचीचे देव असावेत, त्यापेक्षा जास्त किंवा छोटे नसावेत. त्यानंतर देवघरात धातूचा कासव असेल समजा, तर तो देवाकडे तोंड करून ठेवावा छोट्याशा प्लेटमध्ये. जर त्याच्या पोटाला छोटेसे पाय असतील किंवा त्याला दुसरा एक शब्द आहे तर ते असेल तर ते तुम्ही प्लेटमध्ये न ठेवता तांब्याच्या प्लेटमध्ये ठेवा. समजा एखाद्याच्या घरी नारळ असा असणारा जर कलश असेल तर तो कलश म्हणजे मंदिराच्या ईशान्य भागात ठेवा.
जर नसेल तर उत्तम. समई असेल तर ती आग्नेय भागात ठेवा. टाक, श्रीयंत्र, घंटा हे असतील तर पूर्व भागात ठेवा आणि देवाची मनोभावे सकाळ आणि संध्याकाळ पूजा करत जा. त्यानंतर येतो दिवा. माणसाला तुपाच्या दिवाने ओवाळतात व देवाला, सॉरी उलटं झालं, माणसाला तेलाच्या दिवाने ओवाळतात व देवाला तुपाच्या दिव्याने ओवाळतात. म्हणून देवघरात दोन्हीही दिवे असावेत. निरंजना असेल तर ती नियमित लावली गेली पाहिजे, अन्यथा निरंजना नसावी. फक्त त्याऐवजी तुम्ही जर साधा दिवा, मातीचा दिवा किंवा दगडी दिवा ठेवला तरी चालतो. त्याचप्रमाणे गणपतीची मूर्ती जर असेल तर ती मूर्ती शक्यतो छोटी असावी, मोठी नसावी. जो तुम्ही कलशामध्ये नारळ ठेवलाय तो अमावस्या आणि पौर्णिमा या दोन वेळेस बदलायचा असतो. देव शक्यतो चांदीचे आणि भरीव असावेत, त्यात शिशे भरलेले किंवा पोकळ नसावेत. आणि त्यात असंही आहे की आपण तीर्थक्षेत्राला जातो आणि अनेक वेळा देव घेऊन येतो. त्याऐवजी असं असतं की देवांची अनेक भरमार करण्यापेक्षा तुरळक आणि छोटे देव असावेत, कमी प्रमाणात असावेत आणि त्यांची नियमित पूजा होणं गरजेचं आहे. जेवढे देव तेवढ्या पूजा करायला पाहिजे. मात्र समजा एखाद्याच्या घरी देवारा नसेल, जागा नसेल, त्यांनी पाटावर देव ठेवून त्याची मनोभावे पूजा केली तरी देवारा असल्याचे पुण्य त्या व्यक्तीला लाभते. मित्रांनो, हे झाले देव्हाऱ्याचे काही नियम आणि आपण हे जर पाळले तर आपल्या घरात सुख, शांती आणि समाधान येण्यास निश्चित मदत होईल. धन्यवाद.